जय शिवराय मित्रांनो. पन्हाळा किल्ला इतिहास, शौर्य आणि रहस्य यांचं अनोखं मिश्रण. शिवरायांच्या शौर्यकथांनी ओतप्रोत भरलेला हा किल्ला. पण इथं एक असं ठिकाण आहे ज्याबद्दल ऐकलं की अंगावर काटा येतो. त्याचं नाव अंधारबाव. अंधार बावलीला शृंगारबाव असेही म्हटले जाते. ही एक विहीर नसून दोन मजली इमारत आहे. याच इमारतीतून गडाबाहेर पडण्याचा एक मार्ग आहे. आज या अंधारबावलीत पाणी आढळते. ही अंधारबाव काळ्या घडीव पाषाणात बांधलेली आहे. ही बाव 3 मजली 12 भूमिगत असल्याने त्यांना अंधारबाव असे म्हटले जाते. या विहिरीच्या भोवतालशी वरच्या मजल्यास कमानी प्रवेशद्वार आहे आणि आतल्या बाजूस पहारेकऱ्यांच्या खोल्या आहेत. त्यात पहारेकरी राहत असत. पन्हाळा किल्ल्यावरील हा एक प्रमुख पेयजल स्रोत होता. या इमारतीच्या तळघरात अजूनही पाणी आढळतं. आत गेलं की थंडावा जाणवतो आणि आवाजांना प्रतिध्वनी वातावरणात रहस्य निर्माण करतो. लोक म्हणतात, या अंधार जिन्यात उतरतानाच अंधारबाव नावाचा बाव समोर येतो, शांत व गूढ. या बावडीचं आणखी एक गुपित म्हणजे इथून गडाबाहेर जाण्याचा एक गुप्त मार्ग होता. युद्धाच्या काळात हा मार्ग वापरून सैनिक आणि संदेशवाहक सुरक्षितपणे बाहेर पडत असत. अंधारबाव म्हणजे फक्त पाण्याचा साठा नव्हता, तर जीवनाचा मार्ग होता. आज इथे पाणी साठवलं आहे आणि बावडीच्या भिंतीवर वेळेचे ठसे उमटले आहेत. काही जण म्हणतात, आत गेलं की एक वेगळंच शांत वातावरण मिळतं, जणू भूतकाळ अजूनही तिथे थांबला आहे. अंधारबाव एक साधी बावडी नाही, तर पन्हाळा किल्ल्याच्या इतिहासाचं एक जिवंत प्रतीक आहे. अंधारात दडलेला प्रकाश आणि प्रकाशात लपलेला इतिहास.
पन्हाळ्याचा प्रत्येक दगड एखादी आठवण जपून बसलाय. अंधार बावही तशीच, बाहेरून शांत पण आतून इतिहासाने गजबजलेली. आज ती बावडी फक्त एक पुरातन वास्तू नाही, ती आपल्याला सांगते, कितीही खोल अंधार असो, त्याच्या तळाशी नेहमीच पाण्याचा थेंब आणि प्रकाशाचा किरण असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रहस्यमयी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूया नव्या गूढ कथेसोबत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.